नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश अध्याय अठरा. काल आपण पाहिलं की मायामोह जो आहे त्यांनी दैत्यांना कशा प्रकारे वैदिक धर्मापासून वेगळं करायला प्रयत्न केला, वेगळं करायचा आणि युक्तिप्रयुक्तीने त्यांना ते सगळं कसं पटवून दिलं. तसंच तो पुढे म्हणतो की हे यज्ञ वगैरे सगळं जे आहे ना ते अंधश्रद्धा आहे, त्याची उपेक्षा करायला पाहिजे आणि जे काही मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही करायला पाहिजे. श्रुतिवाक्य वगैरे काही आकाशातून पडलेली नाही आहेत, तेव्हा तुम्ही या सगळ्याला छेद दिला पाहिजे आणि तुम्ही काहीतरी युक्ती करून म्हणजे वेगवेगळे तर्क करून ते तुम्ही पटवून दिलं पाहिजे, असं तो त्यांना भडकवत राहिला. मग पराशर ऋषी याच्यावर म्हणतात, अशा प्रकारे वेगवेगळे युक्त्या करून म्हणजे वेगवेगळे तर्क देऊन मायामोहाने दैत्यांना विचलित केलं. त्यामुळे त्यांनी त्या वेदत्रयींना बाजूला सारलं, त्याच्यामध्ये त्यांची रुची आता राहिली नाही. अशा प्रकारे त्यांनी विपरीत मार्गावरती त्यांना प्रवृत्त केलं आणि मग देवगुण देवगण सगळे खूप तयारी करून त्यांच्याकडे ब समोर युद्धासाठी गेले. हे द्विज, त्यावेळेला देवता आणि असुरांच्यामध्ये पुन्हा मोठं युद्ध झालं आणि सन्मार्ग विरोधी दैत्यगण जे आहेत त्यांना देवतांनी पराभूत केलं. हे द्विज, प्रथम दैत्यांच्या जवळ जाऊन म्हणजे त्यांच्याजवळ जे स्वधर्माचं कवच होतं, ज्यांनी त्यांचं रक्षण होत होतं, तर ते कवचच नष्ट झालं आणि त्यामुळे जे लोक मायामोहाद्वारे जो मार्ग त्यांनी सांगितला होता त्याच्याकडे गेले होते त्यांना त्यांनी वस्त्र त्यांनी टाकून दिलीत असं म्हटलं, कारण वेदत्रयरूप वस्त्राचा त्यांनी त्याग केला. ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासी हे चार आश्रमी आहेत. यांच्या अतिरिक्त पाचवा आश्रमी कोणी होऊ शकत नाही. म्हणून हे मैत्रेय, जो पुरुष गृहस्थाश्रमाला सोडून नंतर वानप्रस्थ किंवा संन्यासी होत नाही त्याला पण असंच म्हटलं जातं की त्यांनी वस्त्रांचा त्याग केलेला आहे. म्हणजे आपापल्या वर्णाश्रम धर्मानुसार प्रत्येकाने वागलं पाहिजे असं त्याचा अर्थ. हे विप्र, सामर्थ्य असूनसुद्धा जो विहित कर्म करत नाही तो त्याच दिवशी पतित होतो आणि त्याला त्याचा एक दिवस रात्रीतच त्याच्या संपूर्ण नित्यकर्मांचा क्षय होतो.
हे मैत्रेय, संकटकाळा सोडून कुठल्याही वेळेला एक पंधरवडा जरी नित्यकर्माचा त्याग केला तरी त्या पुरुषाला महान प्रायश्चित्ताने शुद्ध व्हावं लागतं किंवा शुद्ध व्हायला पाहिजे. जो पुरुष एक वर्षापर्यंत नित्यकर्म करत नाही त्याच्यावर दृष्टी गेल्यानंतर साधू पुरुषाने सूर्याचं दर्शन करायला पाहिजे. म्हणजे इतकं नित्यकर्मांना इथं महत्त्व दिलेलं आहे. हे महामते, अशा पुरुषाचा स्पर्श झाल्यावर वस्त्रसहित स्नान करायला पाहिजे, कारण शुद्धी त्याची त्याशिवाय होत नाही. म्हणजे जो नित्यकर्म करतो तो आपली विहित कर्म करून तो मोक्ष प्राप्त करू शकतो. त्यामुळे कर्मे ईशु भजावा असं जे आपल्या ज्ञानेश्वर महाराजांनी, माऊलींनी म्हटलेलं आहे, तर ते त्याचाही आपल्याला इथे आधार मिळतो की कर्म आपापलं सर्व लोकांनी विहित कर्म करायला पाहिजे, नंतर वानप्रस्थ आणि संन्यास घ्यायला पाहिजे. असो, जो मनुष्य घरातून देवगण, ऋषीगण, पितृगण किंवा भूतगणांना गणांची पूजा केल्याशिवाय बाहेर जातो तर ते मोठं पाप होतं. कारण घरी सगळ्यांना उपाशी ठेवायचं आणि आपण बाहेर जाऊन जेवायचं हे बरोबर नाही, कारण आपली कुलदेवता ही प्रमुख असते घराची. हे द्विज, अशा पुरुषाच्या बरोबर एक वर्षभर संभाषण करायचं नाही आणि कुशल प्रश्न वगैरे त्याला विचारायचे नाहीत, कारण मग तो सुद्धा पापी होईल. ज्याचं शरीर किंवा गृहदेवता वगैरे त्यांना नैवेद्य दिला जात नाही त्यांनी त्याच्याबरोबर त्याच्या माणसाबरोबर गृह, आसन किंवा वस्त्र याचा व्यवहार करायचा नाही. जो पुरुष त्याच्या घरी भोजन करतो, त्याचं आसन ग्रहण करतो किंवा त्याच्या शय्येवर शयन करतो तो सुद्धा त्याच्या समान होतो. म्हणजे विहित कर्म करायलाच पाहिजे असा इथे आग्रह आपल्याला दिसतो. जो मनुष्य देवता, पितर आणि भूतगण आणि अतिथी यांचं पूजन केल्याशिवाय स्वतः खातो, स्वतः भोजन करतो, तो पापमय भोजन करतो, त्याची शुभ त्याला शुभगती मिळत नाही. जो ब्राह्मणादी वर्ण आणि स्वधर्माला सोडून परधर्मामध्ये प्रवृत्त होतो किंवा हीन वृत्तीचा अवलंब करतो त्यालाही विवस्त्र असं म्हटलं जातं. हे मैत्रेय, ज्या स्थानामध्ये चारी वर्णांचं अत्यंत मिश्रण झालं असेल तर त्यामध्ये सुद्धा साधुवृत्ती टिकत नाही.
जो पुरुष ऋषी, देव, पितृ, भूत आणि अतिथीगणांचं पूजन केल्याशिवाय, त्यांना भोजन दिल्याशिवाय स्वतः भोजन करतो, त्याच्याबरोबर संभाषणसुद्धा करायचं नाही, त्यांनी पण नरक मिळतो असं सांगितलं आहे. म्हणजे त्यांनी महत्त्व दिलं आहे एकूण स स्वधर्माला. म्हणून वेदत्रयीच्या त्यागाने दूषित झालेले हे जे लोक आहेत त्यांच्याबरोबर प्राज्ञपुरुष संभाषण किंवा स्पर्श वगैरे करत नाहीत. जर त्यांची दृष्टी पडली तरी श्रद्धावान पुरुषांना यज्ञपूर्वक केलेलं त्यांचं श्राद्ध देवता किंवा पितृ पितामहगण यांनी हे तृप्त होत नाहीत. कारण हा जो वेदांचा प्रणीत असा जो धर्म आहे त्याच्यामध्ये चारी वर्ण आणि आश्रम यांची विशिष्ट कर्म ठेवलेली आहेत आणि ती त्यांनी करायला पाहिजेत. म्हणजे समाजही सुस्थिर राहतो आणि स्वतःचं जीवनही चांगलं चालतं, असं एकूण याचं यांचं म्हणणं दिसतं इथे. असो असं ऐकिवात आहे की पूर्वी पृथ्वीतलावर शतधनू नावाचा एक विख्यात असा राजा होता. त्याची पत्नी शैव्या ती अत्यंत धर्मपरायण होती. ती महाभागा पतिव्रता होती, सत्य, शौच आणि दयेने युक्त होती. विनय आणि नीती वगैरे सगळी सुलक्षणं त्याची तिच्यामध्ये होती. त्या महाराणीबरोबर राजा शतधनुने परमसमाधीच्याद्वारे सर्वव्यापक देवदेव श्री जनार्दनाची आराधना केली. ते दोघं प्रतिदिन तन्मय होऊन अनन्य भावाने होम, जप, दान, उपवास आणि पूजन इत्यादीद्वारा भगवंताची भक्तिपूर्वक आराधना करू लागले. हे द्विज, एक दिवस कार्तिकी पौर्णिमेचा उपवास होता, तो दोघांनी केला आणि मग दो पतीपत्नींनी गंगा नदीमध्ये बरोबर स्नान केलं आणि मग बाहेर आल्यानंतर एका पाखंडीला समोर बघितलं. तो महात्मा राजाचे जे धनुर्वेदाचार्य होते त्यांचा मित्र होता. म्हणून आचार्यांनी गौरववश म्हणजे आचार्यांबद्दल आदर असल्यामुळे राजाने सुद्धा त्याच्याशी मित्रवत व्यवहार केला. पण त्याची जी पतिव्रता पत्नी होती ती थोडी बाजूला राहिली, तिने मौन राहिली आणि ती उपवासयुक्त आहे म्हणून तिने सूर्याचं दर्शन केलं. हे द्विजोत्तम, पुन्हा त्या दोघांनी मिळून नेहमीप्रमाणे भगवान विष्णूची पूजा वगैरे संपूर्ण कर्म विधिपूर्वक केलं. इथे आपण थांबू. आपण साठाव्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.